कथा aaichatyag, मुलाचा मोठा अधिकारी होण्यापर्यंतचा प्रवास आणि त्यात आपण भाग एक पाहूया, आईचा संघर्ष. एका छोट्याशा गावात सुमती नावाची एक विधवा स्त्री राहत होती. तिचं घर अगदी मोडकं होतं. छपरातून पाऊस गळायचा, दाराजवळ गंजलेला कंदील, आत फक्त दोन भांडी आणि चटई होती. नवरा लवकरच गेल्यामुळं तिनं आपलं आयुष्य एकाच गोष्टीला वाहून टाकलं होतं, तो म्हणजे मुलगा आदित्यला शिकवणं. तिला एकच मुलगा होता आणि त्याला शिकवणं हे तिचं स्वप्न होतं. हेच तिने मनाशी ठरवलं होतं. कितीही गरिबी आली, कितीही संकटं आली तरी आपल्या मुलाला शिकवायचं हे तिने स्वप्न आपल्या उराशी बाळगलं होतं. सकाळी कोंबडा आरवायच्या आधीच सुमती उठायची. एक हातानं कंदील धरून दुसऱ्या हाताने झाडू मारायची. त्यांच्या घरी लाईटही नव्हती. परिस्थिती खूप हलाखीची आणि गरिबीची होती. मग भाकरी लाटून गावात कामाला जायची. दिवसभर भांडी घासणं, मजुरी करणं, उन्हात काम करणं असे ती वेगवेगळी कामं करायची आणि खूप कष्ट करून चार पैसे कमवायची आणि आपल्या मुलासाठी, शिक्षणासाठी, घरातल्या गोष्टी खरेदी करण्यासाठी तेच पैसे हळूहळू ती वापरत असत. एवढ्या साऱ्या कष्टानंतर तिला जेवढे पैसे मिळायचे तेवढेही घर चालवायला पुरत नव्हते. अनेकदा असं व्हायचं की रात्री फक्त एकच भाकर उरायची. ती भाकर आदित्यसमोर ठेवून सुमती हसून म्हणायची, बाळ, अजून घे तुला भाकर, तू भरपूर खा. अरे बाळा, तू आधी खा, मला भूक नाही. आणि आदित्य विचारायचा, आई, तू का जेवण करत नाहीयेस? तू माझ्याबरोबरच जेव ना. आई, तू का खात नाहीस? दिवसभर कष्ट करूनही तू का माझ्याबरोबर जेवण करत नाहीस? दिवसभर कष्ट करतेस. आई नेहमी उत्तर द्यायची, मी दुपारी खाल्लंय रे, मला खरंच भूक नाहीये. असं ती त्या मुलासमोर तिला भूक लागली आहे असं दाखवत नव्हती आणि कधीही सांगत नव्हती की आपल्या घरात एकच भाकर आहे आत्ता आणि ते तू खा. पण ती म्हणायची की मला भूक नाहीये आणि तू बाळा पोटभर खा. पण खरी गोष्ट अशी होती की आई उपाशी झोपायची, फक्त मुलाला भूक लागू नये म्हणून. तो ती तिला पोट त्याला पोटभर खाऊ घालायची आणि नंतर स्वतः उपाशी झोपायची. गावातले लोक मात्र त्यांची थट्टा करायचे. कोणी म्हणायचं, हा मुलगा काय अधिकारी होणार? शिकवून काही उपयोग नाही. काही जण टोमणे मारायचे, विधवा बाईचा मुलगा मोठं काही करू शकेल का? आणि एवढं शिकायचं म्हटल्यावर पैसे तर लागणारच ना, आणि हे पैसे तुम्ही कुठून आणणार आणि कसं ह्या मुलाला शिकवणार? आणि गरीब घरची मुलं कुठं शिक्षण घेऊन मोठी होतात का आणि अधिकारी होतात का? असे म्हणून सगळे गावातील लोक त्यांची चेष्टा उडवायचे. पण सुमतीने कधीही हार मानली नाही. कधी हार मानली नाही. शाळेत आदित्य नेहमी पहिला यायचा. तो हुशार हुशार होता. त्याला सगळ्या विषयाचे ज्ञान होते आणि पहिला नंबर आणायचा. पण त्याला आईच्या कष्टाची जाणीव होती. एकदा त्याने आईला म्हटलं, आई, मला अभ्यास सोडून नोकरी करावीशी वाटते. तुझा त्रास कमी होईल. मला तुझा त्रास बघवत नाही. तू खूप कष्ट करतेस. तेव्हा आईनं त्याला रडत रडत मिठी मारली आणि म्हणाली, अरे बाळा, माझं आयुष्य तुझ्यासाठीच आहे. तू फक्त अभ्यास कर. माझ्या स्वप्नासाठी तू शिकायलाच हवं. मी तुला काहीही कमी पडून देणार नाही. चढ उतार तर येतीलच, पण त्यातूनही आपल्याला मार्ग काढावा लागेल. चार पैसे कमी पडलं म्हणून तुझं शिक्षण थांबवू नकोस. मी कितीही कष्ट करावे लागले तरी कष्ट करेल आणि तुला सर्व पैसा पुरवेल शिक्षणासाठी. काळ हळूहळू पुढे गेला. आदित्यनं कॉलेजला प्रवेश घेतला. कॉलेजची फी भरण्यासाठी आईनं आपल्या सोन्याची नथ गहाण ठेवली. शेजारी हसले, या बाईनं दागिने विकून टाकले, पण याचा काही उपयोग होणार नाही, असे शेजारील लोक म्हणायचे. तू दागिने विकलेस, पण तुझा मुलगा पुढं बनून काही होणार नाही, काही अधिकारी होणार नाही, हे तू खोटी स्वप्न पाहतेस, असे शेजारील लोक म्हणायचे आणि चिडवायचे आणि तिच्यावर हसायचे. पण सुमतीनं त्याकडे लक्ष दिलं नाही. ती आपलं आपलं काम करण्यात मग्न राहायची आणि लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायची. कॉलेजमध्ये आदित्यला खूप संघर्ष करावा लागला. खोली भाड्याने घेण्यासाठी पैसे नसल्यामुळे तो ग्रंथालयात रात्र काढायचा. दुसऱ्या मित्राचे जुने पुस्तकं गोळा करून तो शिकायचा. पोटभर खाणं शक्य नसायचं, पण अभ्यास मात्र कधीच थांबवला नाही. अखेर आदित्यनं ठरवलं, मला I A S अधिकारी व्हायचं आहे. पण पहिल्याच प्रयत्नात तो अपयशी झाला आणि त्या अपयशामुळेच तो खूप खचून गेला. त्याला वाटलं, आपली आई एवढी कष्ट करते आणि आई आपल्या आईसमोर हा निकाल कसा दाखवू आणि मला खूप वाईट वाटत आहे की आत्ता मी पहिल्या प्रयत्नात तर नापास झालो आहे आणि आता इथून पुढचा ख खर्च कसा उचलायचा आणि कसा आईला सांगायचं. निकाल लागल्यावर तो आईसमोर येऊन रडू लागला. आई, मी अपयशी झालो. मला काही जमत नाही. आपण किती कष्ट केले, पण सगळं वाया गेलं. तेव्हा आईने त्याचे डोळे पुसले आणि म्हणाली, अरे बाळा, अपयश म्हणजे शेवट नसतो. अपयश ही पहिली पायरी यशाची असते.
एकदा अपयश मिळालं म्हणून काय झालं? लहानपणी मुलं चालायला शिकताना अगोदर उभा राहून खाली पडतातच ना? का उभ लगेच उभा राहिल्यावर लगेच चालू लागतात का? नाही ना? तसंच ह्या यशाचं पण आहे. तू पहिल्या प्रयत्नात नापास झाला म्हणून काय झालं? अजून प्रयत्न कर, नक्की यशस्वी होशील. ते तर यशाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल असतं. अजून प्रयत्न कर, नक्की तू यशस्वी होशील. भाग एक इथेच संपला. आदित्यचा पहिला प्रयत्न फसला, पण आईचा विश्वास अजूनही तुटला नाही. आता पुढे आदित्य खरंच यशस्वी होईल का, हे जाणून घेण्यासाठी नक्की पहा भाग दोन. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye, thank you so much.